श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आता महालय चालू आहे, म्हणजेच हा 15 दिवस आहे. हा 15 दिवसाचा जो काळ आहे हा पितरांना समर्पित आहे, म्हणजे पितृपक्ष चालू आहे. या पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचा कितीही कठीण पितृदोष असेल तर आपल्याला या पितृदोष दूर करण्यासाठी काही साधे आणि सोपे मी उपाय सांगणार आहे. आपल्या पितर लोकांना जर त्यांना नरक यातना भोगाव्या लागत असतील तर पितृ लोकांना नरक यात्रातून बाहेर मुक्ती मिळण्यासाठी हे जर उपाय केले आणि जेव्हा आपले पितर जे आहेत ते एकदम असे खुश आणि तृप्त होऊन गेले आणि स्वखुशीनं ते आनंदाने गेले तर त्यांचं जे मागचं कुळ आहे, त्यांचं जे हे पूर्ण पूर्ण त्यांचा हा प्रपंच आहे, ही जे त्यांची पिढी आहे ती पिढीसुद्धा तशीच आनंदी राहत असते आणि या पिढीला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही आणि या पिढीलासुद्धा कोणत्याही प्रकारचं म्हणजे संकट येत नाही. आता पितृदोष असो या आता पितृ जेव्हा अखुश असतील म्हणजे अतृप्त असतील, कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये त्यांचं मन अटकलेलं असेल तर पितृदोषांना म्हणजे नरक यातना म्हणतात, म्हणजे त्यांना मुक्ती मिळालेली नाही, ते नरकामध्ये जाऊन त्या नरक यातना त्यांना सहन कराव्या लागतात. आता आपल्या जीवनामध्ये हे आधारित कसं आहे माहिती आहे का, जर आपण कोणत्याही प्रकारचे मनापासून कष्ट करतो, कामं करतो, त्या कामामध्ये काहीतरी अडथळे येणे, खूप अडथळे येतात, काम होता होता राहून जातात. दुसरी गोष्ट, घरामध्ये वारंवार नवरा बायकोचे खूप अत्यंत भांडणं होतात, क्लोश काही ना काहीतरी कशा छोट्या छोट्या गोष्टीवरून नवरा बायकोचे भांडणं होतात. मुलाचं बापाचं, आईचं मुलाचं, काही ना काहीतरी मुलांसोबतसुद्धा आईबाबांचं न पटणं, पतीपत्नीचं न पटणं, घरामध्ये एकमेकांसोबत म्हणजे भांडणं होणं, त्या घरामध्ये बिलकुल शांतता नाही. आणि कितीही पैसा कमवला कर्त्या पुरुषांनी तो आलेला पैसा येतो आणि परत जातो. असा आपल्यासोबत जर घडत असेल तर पितृदोष हा पितृदोष मानला जातो. आणि पितृदोष मानल्यावर आपण तो मान्य केला तर तो घालवण्यासाठी याचा अर्थ एकच आहे की आपले जे पूर्वज आहेत तर पूर्वज जे नरक यातना सहन करतात, त्यांच्या जे ह्या 2-3 पिढी आहेत, एक पितृदेवता आपला जर नरक यातनामध्ये असेल तर नरक यातना त्याला भोगाव्या लागत असतील तर त्याच्या 3 पिढ्याला हा त्रास होत असतो. आणि त्रास कोणता, आपला जो परिवार आहे तो कधीच संतुष्ट राहत नाही. एक आपला परिवार कितीही कष्ट करत असेल तर त्याच्या कामामध्ये यश येत नाही, लग्नामध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात आणि लग्न मोडतात, लग्न वेळेवर जमत नाहीत. दुसरी गोष्ट, आपल्याला एखाद्या आपल्याला मुलाला नातवंड आपल्याला आपण वाट पाहतो, मुलाला मुलीला मूल होत नाही, सुनाला मूल होत नाही, म्हणजे मूल होणं थांबणं, हे अशा अनेक अशा काही ना काहीतरी अडचणी येतात. म्हणजे भांडणं, कुणीतरी आपली चुकी नसताना आपल्याला अपशब्द वापरणं, आपल्याला क्लेश करणं आणि घरामध्ये चिडून बोलणं, मोठ्या आवाजामध्ये बोलणं आणि ज्या शब्दांचा वापर नाही करू ते शब्दसुद्धा आपण त्या शब्दांचा वापर करणं, म्हणजे हे जी किटकिट आहे हे आपले जे पूर्वज जे आहेत, आता आपले पूर्वज आता बरेच असे लोक आहेत की त्यांनी आजोबासुद्धा बघितलं नाही, ते जन्माला आले आणि तुम्ही जन्माला यायच्या पहिलेच आपले आजोबाचा मृत्यू झालेला आहे. मग आता आपला आणि आजोबाचा काय संबंध आहे? आता आजोबाचे पित्र तर आपले आई वडील करतात, मग आपला काय संबंध आहे? पण आहे, कारण हे पितरवाड्यामध्ये पितृदेवतांची जी सेवा आहे तर ही 3 पिढ्या म्हणजे आपल्या ह्या कुळ हे कुळ 7 पिढ्यापर्यंत चालत राहतं. म्हणून या 7 पिढ्यापर्यंत आपले कोणत्याही प्रकारचे आपले पूर्वज जे नरक यातना सहन करत असतील तर त्यांना जेव्हा यातना होतात त्यांचा कुळ जे आहे पाठीमागं त्यांचा हा जो प्रपंच आहे त्यांच्या मागेही साडेसाती ही दरिंद्री, पैसा न टिकणं, घरामध्ये आलेला पैसा परत जाणं, भांडणं होणं, कामामध्ये यश येणं, कामामध्ये यश न येणं, कोणताही व्यवसाय करा तो न चालणं आणि कितीही चांगला वागण्याचा प्रयत्न केला तर समोरचा व्यक्ती आपल्यासोबत चुकीचं वागणं, समोरच्या माणसाला आपला राग येणं आणि आपला मान सन्मान न राहणं, कुणीही पण आपल्याला घालून पाडून बोलणं, हे जे आहे तर याचं कारण एकच आहे की आपल्या पूर्वजांना वर नरक यातना सहन कराव्या लागतात आणि त्याचं फळ, त्याचं जे कुल आहे तर त्याच्याबरोबर या कुल पूर्ण हे असं सहन करत असतं. याच्यासाठी या 15 दिवसामध्ये जसं जमल तसं तुम्ही एक संकल्प करून काय काय करू शकता हे घालण्यासाठी तुम्हाला खरंच हे जर केलं तर तुम्हाला 2 दिवसाच्या 24 तासाच्या आत तुमच्या ह्या वेदना आहेत तर ह्या कमी होतील. फक्त मनाभावातून करायचे आहे, श्रद्धेनं करायचे आहे. नंबर 1, 15 दिवस आहेत. आता 8 तारखेपासून ही सेवा चालू झालेली आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहिला तेव्हापासून तुम्ही करू शकता. आता आपल्या पितृ लोकांना नरक यातनातून आपल्याला बाहेर काढायचं असेल तर नरक यातनातून बाहेर काढायसाठी सर्वात मोठी आणि सोपी सेवा कोणती आहे? एक कुंभ घ्यायचा, एक कुंभ विकत आणायचा आणि पाण्याने भरलेला कुंभ एका गरीब व्यक्तीला आपल्याला तो दान करायचा आहे. आता कुंभ म्हणजे कसा, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही केवढाही घेऊ शकता. पितळचा तांब्या घ्या, देवाचा तांब्या घ्या, स्टीलचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाका आणि त्या पाण्यामध्ये तीळ टाका, थोडीशी तीळ, कारण हे तिळाचा जेवढा तुम्ही वापर केला हा पितृदेवांसाठी खूप शुभदायी आणि फलदायी असतो. तीळ टाकून भरलेला तांब्या आहे, कारण गंगाजलापासून आणि जेव्हा पितृदान आपण कोणतंही तर्पण विधी करतो तर तर्पण विधी म्हणजे आपल्या पितरांना तृप्त होण्यासाठी, म्हणजे आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होण्यासाठी गंगाजल खूप गरजेचं आहे. कारण आपल्या घरामध्ये कोणाचाही मृत्यू झाला तर त्यांचा जे म्हणजे हस्ती असतात त्या गंगेला किंवा काशी विश्वनाथला किंवा मग अशा पवित्र ठिकाणी लोकं जाऊन गंगेला नेऊन टाकतात. का तर आपल्या पूर्वजांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या नरक यातना नाही होऊ म्हणून हे म्हणजे गंगाजल आणि पाणी खूप महत्त्वाचं आहे. तर भरलेला कुंभ तुम्ही कोणत्याही व्यक्तीला, गरजू लोकांना तुम्ही जर भरलेला कुंभ दान केला आणि हे प्रत्येक अमावस्याला तुम्हाला 7 अमावस्या किंवा 5 अमावस्या प्रत्येक अमावस्याला किंवा छोटा पण कुंभ घेतला तुम्ही, परिस्थिती नाही आहे, खूप पैसे नाहीत आपल्याकडे, तर छोटा कुंभ घ्या, 50 ते 100 रुपयाच्या आतपर्यंत एक कुंभ घ्या म्हणजे छोटा, आणि तो भरून कोणत्या पण एखाद्या सवासणीला देऊ शकता तुम्ही, कुणालाही देऊ शकता. हे पहिलं दान झालं आणि हा पहिला उपाय झाला. दुसरा उपाय, काळे तीळ, गूळ आणि तूप, पीठ, डाळ आणि छत्री आणि एखादा खूप गरीब कुटुंब आहे आणि आपण करू शकतो, त्याला राहण्याला ठिकाण नाही, त्याला छत नाही, तुम्ही छताचं दान करू शकता. आणि पवित्र जर म्हणलं तर 33 कोटी देवतांचा आशीर्वाद आपल्या पितृदेवतांना तृप्त होण्यासाठी, त्यांना कोणत्याही प्रकारच्या यातना असतील तर त्याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी एक छोटीशी गाय आणायची आणि गाय कोणत्याही मंदिरामध्ये कोणत्याही गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या मैत्रिणीला कोणत्याही नातेवाईकामध्ये गाय दान करायची. गाय दान केल्या एवढं पुण्य म्हणजे तुम्हाला दररोज तुम्ही जसा आपण हा आता तर्पण विधी पिंडदान करतो तर दररोज पिंडदान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि आपल्या पूर्वजांना शांती मिळते, त्यांना शांती मिळते, तृप्त होतात, कोणत्याही प्रकारच्या यातना असतील त्याच्यातून ते बाहेर पडतात. म्हणून गाय एक दान करू शकता. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय मी सांगितलेला आहे तुम्हाला, म्हणजे डाळ, कोणत्याही प्रकारची डाळ सव्वाचं माप करून तुम्हाला डाळ दान करायची आहे, तीळ दान करायचे आहे, पीठ दान करायचं आहे, तूप दान करायचं आहे आणि गूळ दान करायचं आहे. जे खाद्यपदार्थ आहेत तुम्ही देऊ शकता ते दान करायचे आहे, तेल दान करायचं आहे. जे तुमची परिस्थिती आहे ते तुम्हाला या 15 दिवसामध्ये दररोज जेवढं होईल तेवढं दररोज करा. जेवढं कराल तेवढे आपले पूर्वज म्हणजे त्यांचा आत्मा शांत होईल, ते खुश होतील, तेवढं आपल्याला आपली बरकत होईल आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतील आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळून आपली पण प्रगती होईल. पैसाल पैसा लागून आपल्या घरामध्ये येईल आणि पैसाल पैसा लागून होऊन आपल्या घरामध्ये पण शांतता राहील, पैसा टिकून राहील, कारण पितृदोष आहेत अशा प्रकारे हा दूर होईल. आता महत्त्वाची सूचना अशी आहे की ज्या घरामध्ये आता आपला नवरा असो की पुरुष कोणताही जेंट्स असू दे, खूप राग येत असेल, खूप रागिष्ट हा व्यक्ती आहे, कोणत्याही कारणावरून चिडचिड करतो आणि रागराग करत असतो, अशा व्यक्तीचा राग घालण्यासाठी तुम्ही 12 महिन्यामध्ये कधीही करू शकता. जर अमावस्या असेल, अमावस्याच्या दिवशी हा उपाय केला आणि या पित्रामध्ये 15 दिवसामध्ये जर तुम्ही हा उपाय केला, त्या लोकाचा राग घालण्यासाठी जो माणूस खूप रागराग करतो त्याच्या नावाची एक 10 नंबरची लाल रंगाची चप्पल 1.25 किलो डाळ, मुगाची घ्या किंवा तुरीची डाळ घ्या, 1.25 किलो काळे तीळ. तर तुम्ही किलोचं माप करू शकत नाही तर सव्वाचं माप घ्यायचं आहे तुम्हाला. सव्वा माप आपल्याला तीळ घ्यायचे, सव्वाचं माप करून तूप घ्यायचं, सव्वाचं माप करून गूळ घ्यायचा. लाल रंगाची 10 नंबरची पूर्वजांचं आणि यमदेवाच्या नावाने आपल्याला 10 नंबरची लाल रंगाची चप्पल घ्यायची, एक काळ्या रंगाची छत्री घ्यायची आपल्याला. एक काळ्या रंगाची छत्री घेतल्यावर काळ्या रंगाचे वस्त्र घ्यायचे, कोणतंही घेऊ शकता. आणि हे सर्व एकत्र करायचं आहे. डाळ घ्यायची, चण्याची घ्या, मुगाची घ्या, तुरीची घ्या, डाळ घ्या, सव्वाचं माप करून तूप घ्या, गूळ घ्या, काळे तीळ घ्या. तूप नाही देऊ शकला तर कमीत कमी तेल घ्या. तूप दिलं तर खूप शुभदायी असतं. आणि एक गाय घ्या. हे सगळं एकत्र करा आणि ज्या लोकाला, ज्या व्यक्तीला जास्ती राग येतो त्याच्यावरून हे 6 ते 5 वेळा त्याला दक्षिण दिशेकडे उभं करा तोंड करून आणि त्याच्या अंगावरून ह्या वस्तू 5 वेळा उतरा. त्याचा राग 100% हे उतरून कोणत्याही एखाद्या गरीब व्यक्तीला हे दान करा. कितीही माणसाला राग येत असेल तर तो माणूस बघा एका घंट्याचा त्याचा राग शांत होतो की नाही. राग शांत करण्यासाठी तुम्ही लाखो रुपये, करोडो रुपये खर्च केले तरी माणसाचा स्वभाव जात नाही. पण ज्या व्यक्तीला जास्त राग येतो का त्या व्यक्तीचा राग या पितृ 15 दिवसामध्ये पितृपक्षामध्ये किंवा अमावस्याच्या दिवशी 10 नंबरची लाल कलरची चप्पल, छत्री, वस्त्र आणि सव्वा सव्वाचं माप करून ह्या वस्तू जर तुम्ही दान केल्या त्याच्या नावाने, बघा कोणत्याही प्रकारचा माणूस रागिष्ट असेल तर त्याचा राग गेल्याशिवाय राहणार नाही. त्या पितृपक्षामध्ये हे सोपे सोपे मी उपाय सांगितलेले आहेत. तुमच्या पद्धतीनं हे कोणत्याही प्रकारचे तुम्हाला जसे जमतील तसे हे उपाय करा आणि कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर त्याच्यातून बाहेर पडा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.